नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या modnimb प्राथमिक आरोग्य केंद्राच्या स्लॅबवरती आहे. या ठिकाणी स्लॅबचं काम सुरू झालेलं होतं, पण मागील एक महिन्यापूर्वी जो काय प्रकार झाला होता तो आपण लाईव्ह महाराष्ट्र झोन शिवाजी सुर्वे, संजीव शिंदे आणि आदींच्या तक्रारीवरून ती बातमी प्रसारित झाली होती आणि त्यानंतर प्रशासनाने याची दखलसुद्धा घेतलेली होती. आता काम सुरू झालेलं आहे आणि त्यानंतरसुद्धा आता शिवाजी सुर्वे यांनी या कामाला हरकत नोंदवलेली आहे. दोघंही आपल्यासोबत असणार आहेत, दोघांच्याही प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. सुरुवातीला आपण शिवाजी सुर्वे यांचे काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊयात. स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, नेमकं आता काम सुरू झालेलं आहे आणि त्याबद्दलसुद्धा आता तुमची तक्रार आहे, काय सांगाल?
या कामावर आम्ही दोन महिन्यापूर्वी येऊन गेलो होतो. ह्याचं मा मला वाटतं सातव्या आठव्या महिन्यात ग्रामपंचायतच्या चौदाव्या का पंधराव्या वित्त आयोगातनं साधारण एक लाख रुपयाचं बिल काढलं आहे. तर आम्ही डॉक्टरकडे याच्याकडे चौकशी केली तर तिथं खडी वाळू सिमेंट असा काय प्रकार झालेला नव्हता. फक्त एक दोन बकेट रंगरंगोटी केली आणि एक लाख रुपयाचं बिल त्यातनं काढलं. मग त्यावेळेस डॉक्टरने दत्ताबापू सुर्वेने हे काम केलं आहे म्हणून सांगितलं. मग वारंवार आम्ही अधिकाऱ्याकडं पाठपुरावा केला. अधिकाऱ्याने सांगितलं आम्ही काम करून घेतो, पण काम करून घेतल्यानंतर बिल द्यायची पद्धत असते. याने काम करण्यापूर्वी फायनल बिल याने पूर्वीच उचललं आहे आणि पुन्हा गावातनं कालवा व्हायला लागल्यावर पुन्हा अधिकाऱ्यांना जाग आली. ॲक्च्युली का तीन इंचाचं कॉन्क्रीट आहे.
एम बीमध्ये.
हां, मग ती मी आता इथं आल्यावर दत्ताबापूचा मुलगा इथं होता, काम थांबवा म्हणून सांगितलं. मग त्याने दत्ताबापूला बोलवलं. दत्ताबापूनं सांगितलं मी काम करतोय. ते असं नका, पण त्यांनी आमची मागणी आहे की त्या जीईनं स्वतः यावं, इथं काय काय एमबीत धरलं आहे आणि काय काय करणं आवश्यक आहे ती स्वतः येऊन सांगावं. तोपर्यंत कसलेही काम करू नये. एकतर पहिलंच काम न करता बिल काढणे हा भ्रष्टाचार झालेला आहे.
तर सुरुवातीला काम न करता बिल उचलल्याचा आरोप शिवाजी सुर्वे यांनी केलेला आहे आणि त्यानंतर प्रशासकीय यंत्रणेद्वारे चौकशीसुद्धा झाली होती आणि त्यानंतर काम सुरू झाले. दत्ताबापूजी, काय प्रतिक्रिया आपण जाणून घ्या आहोत, काय नेमकं सांगाल कामाच्या बाबतीत?
नमस्कार, मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो की प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत ही साधारण एक वीस वर्षापूर्वीची असून ही गळती असे ग्रामपंचायतीकडे तक्रार आल्यानंतर पंधरा वित्त आयोगातून ग्रामपंचायतीनं हे गळती दुरुस्तीसाठी काही रक्कम त्याची तरतूद केलेली होती. रक्कमेची रकमेची तरतूद केल्यानंतर संबंधित विभागाचे बांधकाम विभागाचे लोक आल्यानंतर त्यांचं ते टेंडर झालं, एस्टिमेट झालं, टेंडर झालं आणि टेंडर ते काम सुरू करायचं. आता वास्तविक पाहता सांगितलं गेलं की मी काम करतोय, हे ग्रामपंचायत
तुम्हीच मला आत्ता सांगितलं.
बरं, हां, बरं, हां, हां.
ग्रामपंचायत सद ग्रामपंचायत सदस्य आणि रुलिंग पार्टीचा सदस्य म्हणून माझं काम आहे की बाबा हे काम करून घेणं असं माझं काम आहे. त्या त्यानुसार मी हे काम करून घेतोय. हे कामाचं स्वरूप साधारण असं काम असं क केलं गेलं की रावसाहेबांना पहिल्यांदा बोलवलं, वीस वर्षाची इमारत आहे म्हणून सांगितलं. आम्ही सगळेजण वरती आल्यानंतर इथं असं निदर्शनास आलं की पहिलाच नऊ ते दहा इंचाचा कोबा ह्याच्यावर केलेला आहे. दहा वर्षापूर्वीची इमारत आणि नऊ दहा इंचाचा पहिलाच कोबा, आणि अजून जर त्याच्यावर लोड द्यायचा म्हणलं तर तांत्रिकदृष्ट्या ही योग्य ठरणार नाही. त्यानुसार चर्चेतून असं झालं की फक्त डॅमसील डॅमसील जे एस्टिमेटला धरलं आहे त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं करा असं सूचना मिळाल्यानंतर आपण ते डॅमसील डॅमसील मारताना सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टरकडून असं करून घेतलं आहे आपण की पहिल्यांदा सगळा सरफेस स्लॅबचा स्वच्छ करून घेतलेला आहे. स्वच्छ केल्यानंतर हे आपलं ट्रॅक्टर ब्लोअर जो फवारणी करतात त्या ब्लोअरनं सगळ्या पडलेल्या भेगा सगळ्या ओपन करून घेतल्या प्रेशरनं. ओपन करून घेतल्यानंतर त्यात क्रॅकसील भरण्यात आलं. क्रॅकसील भरल्यानंतर दोन हात प्रायमरचे देण्यात आले. दोन हात प्रायमरचे दिल्यानंतर परत दोन हात डॅमसीलचे देण्यात आले. आता असा एक रबरी लेअर तयार झालेला, आता किंचितही लिकेज ह्यात राहिलेलं नाही आणि होणार नाही. हे थोडंसं मी समक्ष करून घेतल्यामुळं मी खात्रीपूर्वक सांगू शकतो की हे लिकेज अजिबात होणार नाही. आणि त्यानंतर तक्रारी झाल्यानंतर त्याचं कॉन्क्रीट केलं नाही, वरचं लोड होतोय ह्या कारणामुळं केलं नाही.
तर आता
पण आता तीन इंचाचं म्हणतात, मी काय बघितलं नाही त्यात, पण साधारण एक दीड इंचाचं कॉन्क्रीट करायचं काम चालू आहे आता. त्याच्यासाठी वॉशेबल हे काय आपले क्रश सँड मागवलेली आहे आणि त्यात मिक्स करायसाठी डस्ट, त्या डस्टशिवाय माल होत नाही असं त्यांचं म्हणणं आल्यामुळं ती मागवलेली आहे आणि काम मी थांबून स्वतः करून घेतो हे काम.
तर आता तुम्ही अगोदर सांगितलं की बांधकाम विभागाची कमिटी आली, त्यांनी पाहिलं आणि त्यांच्या मग लक्षात आलं नाही का ही दहा वर्षाची पंधरा वर्षाची इमारत आहे आणि मग एम बी त्या प्र पद्धतीनं एक इंचाची जाडी असेल, दोन इंचाची जाडी असेल, तीन इंचाची, म्हणजे ह्या इमारतीला सूट होणारी जाडी त्या पद्धतीने एम बी त्यांनी का बनवली नाही? कोण अधिकारी आले तिथे?
नाही, एम बी त्यानुसार म्हणण्यापेक्षा ते डॅमसीलचं जे काम आहे त्या जा जास्त प्रमाणात ते कॉन्ट्रॅक्टरनं केलेलं आहे, त्याच्यामुळं ते हे केलं असणार आहे.
बरं, आता अधिकाऱ्यांनी इथं तर ह्या कामाच्या बाबतीत तक्रारी झाल्यानंतर कुठल्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिलेली नाही?
हो, दिलेले आहे, दिलेले आहे.
कोणी कोणी दिली?
हे आपले ज्युनियर इंजिनियर शाखा अभियंता यांनी भेट दिलेली आहे आणि त्यांनी अशा पद्धतीनं काम करून घ्या असं सांगितलेलं आहे.
आता काय
आणि वारंवार ह्यानी आपले उपविभागीय अभियंता त्यांनी पण काम करून घ्या म्हणून सांगितलेलं आहे. जास्त लोड देऊन चालत नाही याला.
आता तुम्ही म्हणालात की रुलिंग पार्टीचा सदस्य या नात्याने मी या ठिकाणी काम करून घेतोय, तक्रारी झाल्या, ठेकेदार आला नाही. आत्ताही ठेकेदाराची एक कर्तव्य आहे, जबाबदारी आहे की बाबा ह्या ठिकाणी हे काम सुरू असताना उपस्थित राहायचं. ठेकेदार कुठं आहे?
ठेकेदार आत्ता नाही, पण ठेकेदार दोन तीन वेळा येऊन बघून गेलेला आहे. ठेकेदार आला नाही अशातला भाग नाही.
बरं, प्रत्यक्ष काम करताना तरी यायला पाहिजे ना. आला मी म्हणणार नाही आला नाही असं येऊन गेला असेल निश्चितपणानं, पण काम सुरू असताना टेक्निकली बाबी ज्या एम बीमध्ये आहेत त्या बाबी तपासण्यासाठी ठेकेदारांना हजर राहणं अपेक्षित आहे की नाही?
हां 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 हो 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 त्यांनी बघितलंय, येऊन गेलाय, त्यांनी कशा पद्धतीनं करायचं सांगितलंय, त्या पद्धतीनं करून घ्यायचं काम सुरू आहे आमचं.
ठीक आहे. तर सध्या साधारणपणे महिना दोन महिन्यापूर्वी या कामाच्या बाबतीत तक्रारी झाल्या होत्या. त्यानंतर अधिकारी आणि ठेकेदार या ठिकाणी येऊन गेले असले तरी आत्ता प्रत्यक्ष कामावरती ते नाहीत. त्यांनी दिलेल्या सूचनानुसार मी काम करून घेतोय असं दत्ताबापू सुर्वे यांचं म्हणणं आहे. आणि शिवाजी सुर्वे यांच्या म्हणण्यानुसार काम जोपर्यंत जी या ठिकाणी येत येत नाहीत तोपर्यंत काम सुरू करू नये अशी त्यांची भावना आहे. आणि आता सध्या तरी modnimb प्राथमिक आरोग्य केंद्रावरची स्लॅबवरील हे जे काही एम बी प्रमाणे काम सुरू व्हायचं होतं ते सध्या तरी थांबलेलं आहे. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, modnimb.